बागलान तालुक्यातील चौधणे येथील समाजसेविका कृषीभूषण पुरस्कार विजेत्या लक्ष्मीताई मोरे यांच्या माध्यमातून मुंबई येथील इन्फ्युजन कंपनीने तालुक्यातील वायगाव येथील जनता विद्यालय तसेच मुंजवाड येथील प्राथमिक शाळेत संगणक संच भेट दिले यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संगणक आणि एआय तंत्रज्ञान शिकून घेणे सोपे होणार असल्याने पालक वर्गातून या उपक्रमाबाबत समाधान व्यक्त होत आहे मोरे या वेगवेगळ्या सामाजिक संस्थांच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यातील विविध शाळा महाविद्यालयांना मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचे काम करीत आहेत यापूर्वी टीम फया फाउंडेशनच्या माध्यमातून काही शाळांवर शौचालय वर्गखोल्या प्रयोगशाळा संगणक आदी विविध सेवा सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत त्याच धर्तीवर वायगाव येथील जनता विद्यालय या माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांना संगणक शिक्षणासाठी दहा संगणकांचा संच इन्फ्युजन कंपनीच्या वतीने भेट देण्यात आला तसेच मुंजवाड येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेस पाच संगणकांचा संच भेट देण्यात आला यावेळी टीम इन्फ्युजनचे संदीप पाघी विवेक सचिन नवले अमृता घरटे सपना आजगावकर प्रज्वल वजंदर सन्मेश कोळुसकर सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सतीश लुंकड तालुका कृषी अधिकारी सुधाकर पवार महात्मा फुले शिक्षण संस्थेचे अध्यक्ष गोकुळ जाधव इंजिनियर मधुकर मोरे मुंजवाडचे उपसरपंच मोहन शेवाळे घनश्याम जाधव आदींसह दोन्ही शाळांतील मुख्याध्यापक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले एस ताराचंद समूहाचे डॉक्टर सतीश लुंकड यांनी वायगाव येथील जनता विद्यालयात कुस्ती आखाडा निर्मितीसाठी एक लाख अठरा हजार रुपये तर मुंजवाड येथील प्राथमिक शाळेतील अनुषंगिक सोयी सुविधांसाठी एक लाख आठ हजार रुपयांची आर्थिक मदत दिली वायगाव शाळेचे मुख्याध्यापक एम आर देसाई तसेच मुंजवाड प्राथमिक शाळेतील राष्ट्रपती पुरस्कार विजेते उपक्रमशील शिक्षक सोपान खैरणार व शिक्षकांनीही रक्कम स्वीकारून व शिक्षकांनी ही रक्कम स्वीकारून डॉक्टर लुंकडे यांचे मनपूर्वक आभार मानले